राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण एक छोटीशी आमच्या गावरान पद्धतीनं रेसिपी बनवणार आहे, ती म्हणजे भेंडी फ्राय. मागच्या वेळेला आपण उभ्या चिरून भेंड्या बनवल्या होत्या आणि तो पण व्हिडिओ आपल्यासमोर मी दाखवला होता. तर आज अशा आडव्या कापून ही भेंडी फ्राय बनवणार आहेत आपण. तर ह्या भेंड्या आपण स्वच्छ देऊन आणि अशा आडव्या कापून घेतल्यात. आणि या रेसिपीसाठी लागणारी जी भेंडी आहे ना, हे आम्ही कुठलीही बाजारातून नाही आणली, आमच्या घरच्याच भेंडी आहे ती. पावसाच्या वेळेस आमच्याकडं असं माळवण राहत आहे. हे पहा, ह्या आमच्या घरच्याच भेंड्या आहेत. आता ह्या भेंडीली पण भेंड्या लागायला सुरुवात. त्यानंतर श्रवणे घेवडा, वाल, चवळी, मूग अशा अनेक प्रकारची माळवण आम्ही या पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणाऱ्या आमच्या शेतीमध्ये करतो आहे. मग त्याच्यामुळे यावेळेस या टायमाला आम्हाला बराचसा भाजीपाला विकत नाही घ्यावा लागत. आता पहा, हा श्रावण घेवडे, याला शेंगा ज्या लागल्यात. आता या शेंगा, कवळ्या शेंगांची मस्त भाजी होते. तशीच याचे जे दाणे आहेत ना, त्याची आमटी पण लय मस्त होते आणि वाळवून याची डाळ पण मस्त होते. ह्या आमटीचा व्हिडिओ पण मी एक दिवस रेसिपीचा मी बनवून दाखवेल आपल्याला मित्रांनो. आता आपण जी ही भेंडी फ्राय बनवणार आहेत ना, यासाठी एक कांदा आडवा कापून घेतला आहे, थोडासा लसूण घेतला आहे, हिरवी मिरची कापून घेतली आडवी. तर मित्रांनो, आजची जी ही भेंडी फ्राय रेसिपी आहे ना, आपण अस्सल गावरान पद्धतीनं चुलीवर आणि तव्यावर बनवणार आहेत. चला तर मग आता रेसिपीला आपण सुरुवात करणार आहेत. आता चुलीवर तवा आपण तापत ठेवला आहे. तर आता आपला तवा तापला आहे, याच्यावर आपण आता ह्या तेल टाकून घेतो आहे आणि आता फोडणी करणार आहेत आपण तयार. आता फोडणी कशी तयार करतो ना ते पण पहा मित्रांनो. तर आता फोडणीसाठी आपल्याला ना सुरुवातीला वापरणार आहेत आपण जिरा. हे पहा, तर ते आपण जिरा टाकला आहे आणि जिरा जळू नये म्हणून याची पण काळजी घ्यायला लागते, कारण तो तवा जर एकदा तापला, त्याला उकळी जर आली तर तो लगेच जळतोय. त्यानंतर आपण लगेच लसूण टाकला आहे. पहा, एकदम झणझणीत आणि असा हा भेंडी फ्राय गावरान पद्धतीनं. त्यानंतर आपण हिरवी मिरची टाकणार आहे त्याच्यात. जिरा, लसूण आणि हिरवी मिरची यांची मस्त अशी फोडणी करून घेणार आहेत आपण.
आणि त्यानंतर आपण कांदा पण टाकून घेणार आहे. थोडासा कांदा आपण त्याच्यात परतावून घेणार आहे. जिरा, हिरवी मिरची, लसूण आणि कांदा या चार वस्तू आपण आता फोडणीसाठी वापरल्यात. आणि तिकडं स्वच्छ देऊन भेंडी आपण मस्त आडवी कापून घेतली, ती नंतर टाकणार आहेत. ही फोडणी चांगली तयार होऊन द्यायची. कांदा पण थोडासा व्यवस्थित परतून घ्यायचा, म्हणजे साधारणतः ही एक छान अशी ग्रेव्ही तयार होईल. मस्त खमंग अशी आपली फोडणी तयार होते. कांदा पण मस्त परतलाय. तर आता आपण त्याच्यामध्ये हळद हळद टाकून घेणार आहे. त्यानंतर लाल तिखट चवीनुसार तशी आपण हिरवी मिरची वापरली आणि बाकीचा जे मसाले आहेत मिक्स मसाला, गरम मसाला वगैरे तेवढा मसाला आपण वापरला ती. आता ह्या पाच सहा वस्तू वापरून जवळजवळ आपली ही मस्त अशी भेंडी फ्राय होणार आहे. आता पहा मस्त ग्रेव्ही तयार होते. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ आपण भेंड्यात टाकल्यानंतर त्याच्यावरून फिरवणार आहेत. चला आता ह्या भेंड्या आपण त्याच्यात टाकून घेऊ. तर अनेक रेसिप्या ह्या ज्या बनवल्या जातात गॅसवरती आणि कढईमध्ये, पण आज आपण चुलीवर आणि तव्यावर ही गावरान पद्धतीची रेसिपी आहे मित्रांनो. चला आता आपण बारीक मीठ याच्यात आता फिरवून घेतोय चवीनुसार. तर आता हा मसाला पूर्ण या भेंडीला मिक्स होईल असा आपण खालवर करून घेणार आहे. तर आता तो पूर्ण मसाला आता भेंडीला मस्त लागलाय पहा. आणि त्यानंतर मित्रांनो जर ही भेंडी आहे ना जास्त चिकट होऊ नये, एकदम मोकळे व्हावा म्हणून आपण एक आयडिया वापरणार आहेत. तर त्याच्यामध्ये ना आता आपण ह्या अर्धा लिंबू कापून पिळून टाकणार आहेत. हे पहा, म्हणजे भेंडी जास्त चिकट होत नाही, एकदम मोकळे मोकळे असे होतात. हे पहा, ह्या अर्धा लिंबू आपण त्याच्यात कापून टाकतोय, त्याचा रस पिळून आणि मस्त एकदा हलवून घ्यायच्या. आणि काही मिनिटासाठी म्हणजे एक ते दहा ते पंधरा मिनिटासाठी आता आपण ह्या मस्तपैकी झाकून ठेवू. तर अस्सल गावरान पद्धतीची ही भेंडी फ्राय <laughs> आता दहा पंधरा मिनिटासाठी आपण ह्या झाकून ठेवणार आहेत, म्हणजे आपली भेंडी फ्राय तयार होईल. तर आता दहा मिनिटानंतर आपण थोडीशी झाकण उचकून पाहू.
तर हे पहा मित्रांनो, बऱ्याचशा भेंड्या होत्या, आता त्या थोड्या दिसायला लागल्यात, म्हणजे आपल्या भेंड्या शिजत आल्या ती. हा पहा, एकदम मस्त अशी भेंडी फ्राय झाली. आणि आपण अजून फक्त दोनच मिनटं ह्या झाकून ठेवणार आहेत आणि लगेच आपली ही भेंडी फ्राय खाण्यासाठी तयार होते. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारची ही भेंडी फ्राय आपण पण बनवू शकतात. आपण जरी आपल्याकडे चूल नसेल तर आपण गॅसवर बनवू शकतात, आपण तव्यावर नाही कढईवर कढईमध्ये सुद्धा बनवू शकतात एवढं मसाला वापरून. आणि काय हे सर्वसाधारण हे मसाला प्रत्येकाच्या घरी राहतातच. तर असं मित्रांनो, अशा पद्धतीची ही रेसिपी आपण आज बनवली आणि एक छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी दाखवला मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनल सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका, हाईप पण करा. पुन्हा एकदा जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.